नमस्कार. आता पाचवा कोश आहे आनंदमय कोश. हा आनंदमय कोश सुद्धा एक वृत्ती आहे. वृत्ती म्हणजे विचार तरंग. जितका मनात विक्षेप कमी होईल तितका आनंद जास्त होईल. पहा, एक इच्छा पूर्ण झाली की आपल्याला आनंद होतो, तर दोन इच्छांमधली गॅप जितकी जास्त राहील आनंद तितका अधिक होईल. प्रशांत मन अधिक आनंदी असते. प्रिय वस्तू अधिक आनंद देते. हा आनंदमय कोश सुद्धा अज्ञानापासून निर्मित आहे, कारण हा अखंड नाही. वास्तविक ही दुःखाच्या अभावाची स्थिती आहे. हा आनंद पण सभोवतीच्या परिस्थितीवर अवलंबून आहे. सुषुप्तीमध्ये हा पूर्ण अभिव्यक्त होतो. मस्त झोप झाली हे जागृतीत आल्यावर कळते. हा सुद्धा नित्य नाही. पुण्यकर्म केल्यावर आनंद स्वतः प्रसूत होतो, परंतु हा प्रकृतीच्या संघाताबरोबर जुळलेला आहे, त्यामुळे विकारी आहे. त्यामुळे आनंदमय कोश सुद्धा आत्मा नाही. तर हे पंचकोशाचे आवरण म्हणजे आत्मा नाही. आत्मा स्वयंप्रकाशित, स्वयंभू आणि पंचकोश विलक्षण नित्य आहे. नमस्कार.